नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बिना भाजणीची अगदी झटपट बनणारी chakli बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी डाळवं किंवा याला फुटाण्याची डाळ असे सुद्धा म्हणतात. हे डाळवं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची बारीकसर पूड तयार करून घेऊयात. आता हे डाळव्याचं तयार झालेलं पीठ एका परातीमध्ये चाळणीने चाळून घेऊयात, जेणेकरून त्यामध्ये काही जाडसर कण राहिले तर ते निघून जातील. त्यानंतर 3 कप तांदूळाचं पीठ घेऊन ते पीठ पण या डाळव्याच्या पिठामध्ये आपण चाळणीने चाळून घेऊयात. त्यानंतर यामध्ये 4 चमचे तीळ, 1 चमचा ओवा, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, चिमूटभर हिंग, 1 चमचा लाल मिरची पूड, पाव चमचा हळद व चवीनुसार मीठ ॲड करून सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी ही झटपट बनणारी तांदूळाची chakli तुम्ही जरूर करून पहा. मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यावर यामध्ये पोहे खायचे 4 चमचे तेल तडका पॅनमध्ये घेऊन कडकडीत गरम करायचं व हे गरम तेल या पिठामध्ये टाकून चमच्याने हे तेलाचं मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. तेल गरम असल्यामुळे आधी चमच्यानेच हे मिश्रण मिक्स करायचं, त्यानंतर हाताने हे तेल पिठाला व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करायचं. आता हे पीठ आणि तेलाचं मोहन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे पीठ आता गरम पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये गरम पाणी टाकून आधी चमच्याने हे पीठ मिक्स करायचं. मी आधी 1 कप गरम पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता हाताला सोसवेल इतपत हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता कोमट पाण्याचा हात घेत घेत छान घट्टसर ही कणिक मळून घेऊयात. कणिक अगदीच सैलसर किंवा खूप घट्ट पण भिजवायची नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली व्यवस्थित अशी छान घट्टसर कणिक मळून झालेली आहे. ही कणिक आता 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवूयात. आता 15 मिनिटांनंतर ही कणिक एकदा मळून घेऊयात व यातील एक गोळा घेऊन चांगला मळून घेऊयात.
आता हा मळून घेतलेला गोळा असा लांबसर करायचा. आता चकलीच्या साच्याला सर्व बाजूंनी असं तेल लावून घ्यायचं. साच्याला तेल एकदाच लावायचं, नेहमी नेहमी लावायची गरज नाही. आता हा चकलीच्या कणकेचा गोळा या साच्यामध्ये टाकून झाकण लावायचं. आता इथे परातीला मी अगदी 2 ते 3 थेंब तेल लावून घेतलेलं आहे. या परातीमध्ये आपण आता chakli पाडून घेऊयात. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर काटेरी न तुटता एकसारखी अशी गोलाकार chakli पडत आहे. पीठ व्यवस्थित मळून घेतलं ना की मग chakli साच्यातून पाडताना तुटत नाही, छान एकसारखी chakli पडते. आणि पीठ घट्टसर भिजवलेलं असलं की चकलीला काटे पण खूप छान येतात आणि काटेदार chakli दिसायला खूप सुंदर दिसते. इथे आपल्या छान 5 ते 6 चकल्या पाडून झाल्या आहेत. तुम्ही आवडीनुसार लहान मोठ्या आकारामध्ये चकल्या पाडू शकता. ह्या चकल्या आता आपण तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक छोटा पिठाचा गोळा तेलात टाकून पाहूयात. तुम्ही बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता एक एक chakli टाकूयात. तेलामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या टाकायच्यात. आता साधारण मिनिटभराने या चकल्यांची बाजू पलटवून घेऊयात आणि मीडियम टू हाय फ्लेमवर chakli तळून घेऊयात. आता ह्या चकल्या झाराने उलटून पालटून व्यवस्थित तळून घेऊयात. चकलीचे बुडबुडे कमी झाले की आणि chakli अशी खाली बसली की समजायचं chakli व्यवस्थित तळून झाली आहे. ह्या चकल्या आता ताटामध्ये काढून घेऊयात व अशाच प्रकारे राहिलेल्या चकल्या बनवून तळून घेऊयात. इथे मी सर्व चकल्या बनवून घेतल्या आहेत. अगदी कमी वेळेत 1 तासाच्या आत ह्या एवढ्या प्रमाणाच्या चकल्या बनवून तयार होतात. मध्यम आकाराच्या 40 चकल्या एवढ्या प्रमाणात बनतात. एक chakli मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता अतिशय कुरकुरीत अशी बिना भाजणीची तांदूळाची chakli बनवून तयार आहे.
तर मग आता मधल्या वेळेत खाण्यासाठी ही तांदूळाची इन्स्टंट अशी chakli तुम्ही जरूर बनवून पहा. तुम्हाला आणि घरातल्यांना सुद्धा खूप आवडेल. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.